सांगली महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी आज सांगली सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये स्वच्छता मोहीम आयोजित केली होती. या स्वच्छता मोहिमेमध्ये रुग्णांचे नातेवाईक, स्थानिक नागरिक, सिव्हिल हॉस्पिटलचे कर्मचारी, सुरक्षा बलाचे जवान तसेच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी सहभाग घेतला. या स्वच्छता मोहिमेमध्ये सिव्हिल हॉस्पिटल आणि समोरील परिसराची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये 3 झाडांना जीवनदान देण्यात आलं. केंद्र सरकारच्या स्वच्छता आपनावो बिमारी बघाव अभियानांतर्गत आणि महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी प्रत्येक शनिवारी विविध भागांमध्ये स्वच्छता मोहीम घेण्याचा संकल्प केला होता. या अंतर्गत आज सांगली सिव्हिल हॉस्पिटल परिसरात राबवलेल्या अभियानात 1.5 टन ओला कचरा तसेच प्लास्टिकच्या बाटल्या संकलित करण्यात आल्या. याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटल आवारात साचून राहिलेल्या पाण्याचा निचराही करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेमध्ये रुग्ण प्रतिनिधी म्हणून पलूस येथील योगिता गोंदिल मादळे, तर सामाजिक कार्यकर्ते चेतक उर्फ नाना कांबळे, शवविच्छेदन विभागाचे कर्मचारी संजय ओहाळ, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक शेखर पाटणकर, आकाश सदामते, वनिता ठोकळे, महाराष्ट्र सुरक्षा बलचे मगदुम सर, जवान कोळेकर, संदेश फडतरे, संतोष आलदर, दत्तात्रय अलदर, दास संकपाळ आदींसह 30 ते 35 जणांनी सहभाग घेतला. या स्वच्छता मोहिमेसाठी अधिष्ठाता doctor Gurav sir, civil surgeon doctor Vikramsinh Kadam, वैद्यकीय अधीक्षक विकास देवकारे आदींचं सहकार्य लाभलं.
शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण, सांगली महापालिकेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून गेले 5 वर्ष यशस्वी काम करतोय. 2018, 1 मे 2018पासून आपण स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे. सन्माननीय पालकमंत्री तत्कालीन सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत आपण स्वच्छता मोहीम सुरू केलेलं आहे. आज या स्वच्छता मोहिमेला साधारण 2,500 ते 3,000 दिवस पूर्ण होत आहेत आणि मी ज्या ज्या ठिकाणी जातो, एकटा जातो आणि त्या ठिकाणी लोकसहभाग हा आम्हाला प्राप्त होतो. आज सांगली सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारामध्ये आम्ही स्वच्छता केली. सुरुवातीला मी एकटाच होतो, आपण सर्वांनी पाहिलं. मात्र त्यानंतर आमचे सर्व सहकारी, सिव्हिल हॉस्पिटलचे कर्मचारी, स्टाफ हा सर्व आमच्यासोबत आला. इथली सिक्युरिटी एजन्सीचे लोक आमच्यासोबत आले, पोलीस यंत्रणा आमच्यासोबत आली, आमचे सहकारी मित्र नानासुद्धा या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आले. या एकंदरीत वातावरणाने एवढंच आपल्याला पाहायला मिळतंय की एखादं काम आपण हाती घेतलं तर लोकसहभागानं ते कसं पुढं जातं हे आता आपण पाहिलं. अवघ्या काही मिनिटामध्ये सिव्हिल हॉस्पिटलचा हा पुढचा भाग मी सर्व मित्रमंडळीने मी स्वच्छ केला आणि खरोखरच एक स्वच्छतेचा संदेश या निमित्ताने आम्ही सर्व रुग्णांना दिलेला आहे, रुग्णांच्या नातेवाईकांना दिलेला आहे, सर्व सांगलीकरांना दिलेला आहे. आणि माझं या निमित्तानं सर्वांना आवाहन राहील की स्वच्छता करण्यासाठी काही मोठा ग्रुप लागत नाही. आपण एकट्यापासून स्वच्छतेला सुरुवात केली तर हजारो हात हे पुढे येतात. असेच हजारो हात आज माझ्यासोबत या ठिकाणी आले आणि एक पत्रकार म्हणून मला अभिमान आहे की मी हाक मारली आणि ही सर्व यंत्रणा माझ्यासोबत या ठिकाणी आली आणि आज सिव्हिलचा आम्ही समोरचा भाग स्वच्छ करण्यात यशस्वी झालो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 3 ते 4 झाडं की आम्ही आज त्या झाडांना पुनर्जीवन दिलेलं आहे, जगवलेली आहे, कारण ती झाडे या कंजाळमध्ये अडकून पडली होती आणि या झाडांचं सुद्धा पुनर्जीवन झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला आनंद आहे की एक चांगल्या मोहिमेमध्ये या सर्वांच्या सहकार्याने ही मोहीम आम्हाला यशस्वी करता आली. धन्यवाद.